तुमच्या या मंत्रिमंडळाची तर इज्जत जाते, पण यापेक्षाही महाराष्ट्राची बेअब्रू होते याची जास्त चिंता आहे. कृपया यांना वेळीच आवरा असं म्हणत आमदार rohit pawar यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. त्याचं कारण असं की Mahayuti सरकारमधील मंत्र्यांच्या अनुचित वर्तनाने आणि बेताल वक्तव्यांनी राजकीय वर्तुळात संतापाची लाट उसळली आहे. महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मंत्र्यांना तंबी दिल्यानंतर सुद्धा महायुतीमधील मंत्र्यांकडून वादग्रस्त विधानं करणं सुरूच आहे. जसं की आपल्याला माहितीच आहे, रमी खेळल्याच्या वादावरून कृषी मंत्री पदावरून Manikrao Kokate यांची नुकतीच उचलबांगडी करण्यात आली. त्यात आता parbhani च्या पालकमंत्री Meghna Bordikar यांनी एका सभेमध्ये ग्रामसेवकालाच कानाखाली मारण्याचा इशारा दिल्याने राजकीय वर्तुळात गोंधळ उडाला. परिणामी या साऱ्या घडामोडींमुळे महायुतीच्या वादग्रस्त मंत्र्यांना मुख्यमंत्र्यांचं अभय आहे का असा प्रश्न आता उपस्थित होतोय. काय आहे नेमकं प्रकरण सविस्तर जाणून घेऊयात. त्याआधी चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
किती भरपूर असं सालगड्यासारखं कोणाचं काम केलं ना, याद राख की मेघना बोर्डीकरचा शब्द आहे, कानाखाली खाली लातात, बिलकुल चालणार नाही काय असे नखरे. पगार कोण देते? हा, त्यातल्या चमचेगिरी बिलकुल चालणार नाही. आत्ताच्या आत्ता बडतर्फ करून टाकेल सांगते. चमचेगिरी कोणाची करायची नाही, याद राख. काय इथं कारभार करतो मला माहिती नाही का? मुद्दाम मी सीओ मॅडमला आज इथं बोलवलंय. हमाली करायची ना, सोडून दे नोकरी.
बघितलं, भाजप नेत्या Meghna Bordikar यांनी एका कार्यक्रमामध्ये ग्रामसेवकाला दमदाटी करत कानाखाली मारेन असं म्हटल्याचं व्हिडिओमध्ये दिसतंय. असं कोणाचं काम केलं ना तर याद राख, कानाखाली मारेन, पगार कोण देतं, आत्ताच्या आत्ता बडतर्फ करेन, चमचेगिरी कोणाची करायची नाही, याद राख. आणि बऱ्याच आरेरावीच्या भाषेत बोर्डीकर या ग्रामसेवकाला व्यासपीठावरून दमदाटी करत असल्याचं त्यात दिसतंय. पुढे बोर्डीकरांचा हाच व्हिडिओ समाज माध्यमांवर टाकताना rohit pawar यांनी टीका केली आहे की सभागृहात रमी खेळणारे, पैशांच्या बॅगा भरणारे, डान्स बार चालवणारे, आधी वाकडे काम करून नंतर सरळ काम करणाऱ्यांचा गौरव करणारे, यामध्ये भर पडली ती आता अधिकाऱ्यांच्या कानाखाली वाजवण्याची धमकी देणाऱ्या मंत्र्यांची, असं कॅप्शन या व्हिडिओला देऊन rohit pawar यांनी मुख्यमंत्री फडणवीसांना निशाणा केलाय. दुसरीकडे Meghna Bordikar यांनी rohit pawar यांच्या टीकेला प्रत्युत्तर देताना आपलं वक्तव्य हे ग्रामसेवकाच्या चुकीच्या वर्तनाविरोधात आणि सामान्य जनतेच्या हक्कांसाठी होतं असं स्पष्ट केलंय. त्यांनी आपल्या एक्स पोस्टमध्ये लिहिलंय की मजुरी करून उदरनिर्वाह करणाऱ्या भगिनी भर कार्यक्रमात ग्रामसेवकाची तक्रार करत असतील तर हा त्रागा राग माझ्या लाडक्या बहिणींच्या हक्कांसाठी व्यक्त झालाय.
जिल्ह्याची पालक या नात्यानं त्याच वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर ग्रामसेवकाला दिलेली ही समज आहे. सामान्य जनतेला त्रास देऊ नका, कृपया अर्धवट माहितीवरून जनतेची दिशाभूल करणारे ट्विट करणं बंद करा. पोलीस ठाण्यात जाऊन दादागिरी करण्यापेक्षा हे कधीही चांगलं आहे, असं म्हणत Meghna Bordikar यांनी रोहित पवारांवर पलटवार केला. एक लक्षात घ्या, Meghna Bordikar यांच्या वादग्रस्त वक्तव्याने Mahayuti सरकारच्या मंत्र्यांच्या वर्तनावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मंत्र्यांना वादग्रस्त वक्तव्यांपासून दूर राहण्याची ताकीद दिली असली तरी अशा घटना वारंवार घडत असल्याने विरोधकांना सरकारवर टीका करण्याची संधी मिळते आणि म्हणूनच Mahayuti च्या वादग्रस्त मंत्र्यांना मुख्यमंत्र्यांचा अभय आहे का, असा प्रश्न आता राजकीय वर्तुळात उपस्थित होतोय. त्यामुळे हा वाद आता पुढे काय वळण घेतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.